अंबरनाथच्या हिंदू स्मशानभूमीतील बंद विद्युत शवदहन मशीन तात्काळ सुरू करा, विकास सोमेश्वर. अन्यथा पालिकेची शवयात्रा काढण्याचा दिला इशारा. अंबरनाथ पश्चिमेकडील कैलाशनगर येथे हिंदू स्मशानभूमी असून या ठिकाणी विद्युत शवदहन मशीन देखील आहे. या मशीनमुळे नागरिकांना दहनाकरिता अतिशय सोयीचे होते, परंतु ही मशीन सन दोन हजार वीस पासून बंद असल्याने नागरिकांना अतिशय त्रास सहन करावा लागत आहे. त्यामुळे नागरिकांना अंत्यविधी करण्याकरिता दोन ते तीन हजार रुपयांचा भूदंड सोसावा लागत आहे. ही बाब शिवसैनिक विकास हेमराज सोमेश्वर यांच्या निदर्शनास आल्यानंतर त्यांनी तात्काळ अंबरनाथ नगरपालिका प्रशासनाला एका निवेदनाद्वारे इशारा दिला आहे की येत्या तीस जानेवारी रोजीपर्यंत शवदहन मशीन चालू न केल्यास एकतीस जानेवारी रोजी कैलाशनगर हिंदू स्मशानभूमी ते अंबरनाथ नगरपालिकेपर्यंत अंत्ययात्रा काढण्यात येईल, असा इशाराही त्यांनी दिला आहे.
नमस्कार, मी विकास हेमराज सोमेश्वर, शिवसैनिक, अंबरनाथ शहर. हा जो आपल्या अंबरनाथ शहरामध्ये पश्चिम विभागाकडे जे हिंदू सम हिंदू स्मशानभूमी आहे, तिथं एक डिझेल विद्युत वाहिनी आहे. त्यामध्ये असं आहे का डिझेलावर डिझेलवर ते चालते आणि जे गरीब लोक असतात त्यांना फ्री फंडमध्ये तो डिझेलचा वापर करून त्यांना जे मृत असतो, मृतदेह असतो, ते जाळण्यात येतो. पण कोरोनापासून दोन हजार वीस पासून ते डिझेल वाहिनी बंद आहे आणि तिथं अं, जाळण्यासाठी जर लाकडं ठेवण्यात आलेले आहे, ते लाकडीची किंमत चार ते साडेचार हजार रुपये, तीन हजार रुपये लागतात. तर आज गरीब जनतांना हे तीन हजार, साडेतीन हजार, चार हजार भरता येत नाही, कारण की लोक असे पण गरीब आहेत सध्या अंबरनाथमध्ये की हे ते चार हजार रुपये भरू शकत नाही. म्हणजे मरतानाही विचार करावा लागतो की मरू का ना मरू, की मरता मर- मेल्यानंतर चार हजार रुपये तिथं खर्च आहे. पण शासनातर्फे, आपल्या नगरपालिकेतर्फे डिझेल वाहिनी तिथं लावण्यात आलेली, करोडो रुपयाचा खर्च केलेला त्यामध्ये आणि ते चालू होती, पण कोरोनानंतर ते बंद झाले. आता सध्या गरिबांचे खूप हाल होत आहेत. त्यासोबत जेव्हा एखादी लावारिस लाश येते, लावारिस लाश आपलं कुठले कुठेही भेटते, तर त्यांना तीन चार हजार रुपये कधी पोलीस पे करतात, कधी आमच्यासारख्या दानी दानशूर व्यक्ती पे करतात. तर हे कुठेतरी थांबायला पाहिजे आणि ते मशीन जे बंद पडलेली, एवढे खर्च आपण केलेले आहे, ते चालू झाली पाहिजे. त्या अनुषंगाने सोळा तारखेला मी इथं डिस्पॅचला लेटर दिलेलं आणि आज साहेबांना भेटायला आलेलो. पण पनवेलला कुठं त्यांची मिटिंग आहे पराडकर साहेबांची, ते तिथं आहेत. फोनवर त्यांचे आणि माझं बोलणं झालं. त्यांचं म्हणणं आहे की आम्ही याच्यावर काम चालू आहे आणि येणाऱ्या दोन चार दिवसात आम्ही ते चालू करू. पण आम्ही तीस तारीख पर्यंत त्याला एक अवधी दिलेली आहे की तीस तारीख पर्यंत तुम्ही ते चालू करा डिझेल शववाहिनी, अन्यथा अंबरनाथ शहरामध्ये अंबरनाथ नगरपालिकेची शवयात्रा मी काढणार आहे स्मशानभूमी ते नगरपालिकापर्यंत. एकतीस जानेवारीला सकाळ सकाळी साडेबारा वाजता, दुपारी साडेबारा वाजता अ, नगरपालिकेची शवयात्रा मी काढणार आहे.